नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही श- स्मार्ट शेतकरी व्ही एस या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वा स्वागत आहे. मी आशिष जयसिंग घारगे, मुक्काम पोस्ट उपाळी मायणी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. यापूर्वी देखील मी तुमच्या यूट्यूब चॅनलद्वारे मी आपल्यास त्या ठिकाणी भेटायला भेटीला आलेलो होतो.
अशा पद्धतीनं आडी त्या ठिकाणी लावा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना आडीचा अर्थ त्या ठिकाणी कळत नाही. अशी आडी लावल्यामुळे काय होतं की हे बियाणं त्या ठिकाणी सुकतं. मला एक ह्या ठिकाणी शेतकरी मित्रांना सांगावंसं वाटतं की आलं काढल्यानंतर लगेच तुम्ही त्याची लागण करू शकत नाही. तर ते आलं काढून झाल्यानंतर जवळपास पस्तीस ते तीस ते पस्तीस दिवस हे आलं सुकवणं गरजे अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे हे आलं जे आहे हे आलं पूर्णपणे थोडंसं सुकणं गरजेचं असतं आणि पस्तीस ते चाळीस दिवस झाल्यानंतर हे चांगलं आलं सुकतं आणि सुकत असतानाच या ठिकाणी आपण जर बघितलं तर ह्या आल्यांना असे छोटे छोटेसे कोंब त्या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता जसं जसं तुम्ही आत जाल, म्हणजे हे बियाणं जसं जसं तुम्ही परत लागणीसाठी काढाल त्यावेळी आत जर तुम्ही गेला तर अतिशय चांगले कोंब त्या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे हे थोडंसं थोडंसं सुकलंय त्यामुळे ह्याला बियाणं थो कोंब थोडेसे कमी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु जसं तुम्ही आत जाल, वरचा पाप वरचा भाग काढाल आणि आत जाल तसं तसं अतिशय थंड बियाणं तुम्हाला पाहायला थंड असलेलं पाहायला बियाणं मिळेल. आणि जसं आपण घरामध्ये मटकीला मोड येण्यासाठी आपण मोड येण्यासाठी आपण ती भिजवतो आणि काही एक एक दिव दोन दिवसानंतर त्याला चांगले मोड येतात. तसेच या ठिकाणी जर तुम्ही आत गेल्यानंतर तुम्हाला चांगले मोड आलेले आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येतो की सर की या ठिकाणी तुम्ही आम्ही आडी लावलेली आहे, आडी लावल्यानंतर खूप मोठे कोंब त्याला मोड आलेले आहेत. तर मी शेतकऱ्यांना सांगतो ते अजिबात कोंब मोडू नका. जर लावताना मोडले तर ठीक आहे, परंतु लावताना तुम्ही ते जर कोंब मोडले तर त्या ठिकाणी डोळ्याला त्या ठिकाणी बियाण्याला इजा होण्याची शक्यता त्या ठिकाणी असते. त्यामुळे मला एक सगळ्यांना सांगावं असं वाटतं की जरी कोंब आले तरी काही भिण्याची गरज नाही. त्या ठिकाणी कोंब असले तरी चालतील, लावताना एखादा कोंब मोडला तरी चालेल, परंतु मोडून ते कोंब मोडायचे, मग औषधामध्ये बुडवायचे आणि त्या ठिकाणी परत त्याची लागण करायची, तर तसं न करता तसेच कोंब जर तुम्ही निवडले तर निव तसेच कोंब जर लावले तर अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला येतील, चांगले फुटवे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आता हे जे आले आहे त्या आले लागण करत असतानाची लागण कशी करायची किंवा त्यामध्ये कशा पद्धतीनं आपण ते कोणत्या औषधामध्ये बुडवायची याच्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया. आता हे जे आलं आहे ते आता आलं एक एवढा असा एक ही फणी आल्याची एक फणी असं आपण असं त्याला म्हणूया. ही थोडीशी फणी आहे, छोटीशी फणी आहे, परंतु हे आलं करत असताना मग बरेच शेतकरी म्हणतात की आल्याची कुडी किती ग्रॅमची असावी. तर बऱ्यापैकी मला सांगावंसं वाटतं की या ठिकाणी जर आलं लागण करायचे असेल तर जवळपास सत्तर ते ऐंशी ग्रॅमची एक कुडी त्या ठिकाणी असणं आवश्यक असतं. म्हणजे हे असे जर एखाद्याशी फणी असेल तर त्या फणीचे ह्या जवळपास दोन ते तुक तीन तुकडे हे त्या ठिकाणी होतील, दोन ते तीन तुकडे होतील असे.
असे दोन ते तीन तुकडे चा ह्या फणीचे छोटे छोटे चार तुकडे चार तुकडे त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि ह्या चारही तुकड्यांना जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी छोटे छोटे डोळे फुटलेले आपल्याला अंकुर फुटलेले त्या ठिकाणी पाहायला मिळतील, म्हणजे त्याला कोंब आलेले तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे कोंबातूनच हे कोंब ला झाल्या कोंब फुटलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे कोंब मगाशी सांगितल्या पद्धतीने कुणीही त्या ठिकाणी कोंब काढायचे नाहीत. म्हणजे असे आलं अशा आडी लावल्यानंतर कामगारांच्या मार्फत अशा एका एका फण्याची एक सत्तर ते ऐंशी ग्रॅम कुडी तयार होईल अशा पद्धतीनं कामगारांच्याकडून अगोदर त्या ठिकाणी काय करायचे असे सत्तर ते ऐंशी ग्रॅमच्या निवडून आलं चांगलं घ्यायचं आहे. जे बारकट बारकं असेल ते बारकं जो काय आला आहे ते बारकं किंवा खराब झालेला आला आहे, सुकलेला आला आहे ते त्या ठिकाणी बाजूला काढायचं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तर हे एक छोटीशी मी तुम्हाला उदाहरण दाखवतो की अशी सुकलेले आले हे अजिबात लावायचे नाहीत. असले कणकटा जो असतो तो अजिबात त्या ठिकाणी लावायचा नाही. चांगलं रसरशीत जे बियाणं आहे ते चांगलं रसरशीत बियाणंच त्या ठिकाणी त्या ठिकाणी लावायचं आहे. असा छोटासा कणकटाही असेल, घाण खराब असेल, सुकलेला असेल तर ते बाजूला काढून टाकायचं आहे. जे चांगला सत्तर ऐंशी ग्रॅमची कुडी असेल ते अशी छोट्या छोट्या तुकडे करून त्या ठिकाणी सत्तर ऐंशी ग्रॅमचे तुकडे करून त्या ठिकाणी लावायचं आहे. आता हे ज्यावेळी आपण बियाणं तयार करतो किंवा बियाणं आपण म्हणतो की कामगारांच्याकडून सत्तर ऐंशी ग्रॅमचे जे छोटे छोटे तुकडे केल्यानंतर त्यामध्ये ला लागण करत असताना समजा उद्या तुमची लागण करायची असेल तर कामगार आज तुमचे हे करून सत्तर ऐंशी ग्रॅमचे छोटे छोटे तुकडे तयार त्या ठिकाणी करतील. आणि ज्यावेळी आलं लावायचं आहे त्यावेळी त्याच्यावरती औषधाची प्रक्रिया करणं हे अत्यंत आवश्यक असतं.